नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 1200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल. त्यानंतर बारामती आवक 680 क्विंटल, कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे खडकी आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1400 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 1100 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 900 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9723 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये बघितलं एकंदरीत आपण स्क्रीनवरती बघू शकता भाव सारखाच आहे मित्रांनो, फक्त या ठिकाणी काल आवक आली होती 11,075 क्विंटलची, तर मित्रांनो आज आवक आहे 9723 क्विंटलची. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.